मित्रांनो नमस्कार, maymauli news चॅनलमध्ये मी संपादक हनुमंत पेरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. मी सध्या उपस्थित आहे चाकण तालुका खेड जिल्हा पुणे या ठिकाणी. या ठिकाणी राणूबाई मळा एक नगर आहे. आपल्यासोबत आहेत या वस्तीचे रहिवासी माननीय भगवान शेठ बिरदवडे. ह्या समस्या निर्माण करण्यास कोण जिम्मेदार आहे? तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
आमचं काय म्हणणं आहे की ज्या साईटने दोन्ही साईटने गटार आहे, ती जी गटार योजना आहे पूर्ण कचऱ्याने यांनी जाम भरलेली आहे. पाणी चालू आहे, पाणी या गटार योजना आहे, गटार योजनेतून पाणी जे जात आहे कधी तुंबत आहे, कधी बोलवलं तर येते नाही. चार चार वेळा त्यांना चक्कर मारायला लागती, ते विचार करत नाहीत. त्यांचे कामगार येतात, हा करू हा राहू असे म्हणून ते निघून जातात, दुसऱ्या दिवशी येऊ. आणि पूर्ण राणूबाई मळा ते धाडगे मळा पूर्ण जी गटार योजना आहे, पूर्ण साईटनी गटार आहे, पूर्ण आजही ते भरलेलं आहे. तुम्ही आताही आले तरी तुम्हाला दिसू शकेल अशी ती गंदगी साचलेली आहे. त्यामुळं हे काम व्यवस्थितशीर झालं पाहिजे आणि लोकांच्या हा?
याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार नगर परिषद, चाकण नगर परिषद.
चाकण, आणि आयुक्त.
हा, ते तर चाकण नगर परिषद. आणि ही जी योजना आहे पूर्ण जाम अगदी पूर्ण सांडपाणी साचलेलं असतं, त्यामुळे त्याचा जंतू मच्छर अनेक त्याच्यापासून रोग निर्माण होतील, जनतेला त्याच्यापासून जीविताला धोका आहे. त्यामुळे हे काम नगर परिषदनी करावा हेच आमची इच्छा आहे.
बिरदवडे साहेब, चाकण नगर परिषदेचे जे आयुक्त आहेत त्यांनी ही स्वच्छता जर केली नाही, तुम्ही यांच्या विरुद्ध काय भूमिका घेणार?
आम्ही अशी भूमिका घेऊ की त्यांच्यापर्यंत आधी त्यांना जाऊन निवेदन देऊ, त्यांच्याशी चर्चा करू, तुम्ही काम करत नाही, असं असं पूर्ण गंदगी साचलेली आहे, त्यामुळं तुम्ही येऊन स्वतः बघा, नाही तर मग आम्हाला काहीतरी मार्ग काढावा लागेल आणि तो मार्ग काढल्यानंतर मग आमच्या पद्धतीने आम्ही काय करायचं ते करू. हा, नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
किसन नामदेव बिरदवडे, राणूबाई मळा.
तुम्ही राहणार कुठले? बोला.
हा, नगर परिषदेला सांगणे की सगळी घाण साचलेली, तर लोक घाण टाकतात, तरी इथं लक्ष देत नाही कुणी, तरी आपण त्याचं हे काढून घ्यावा. आणि रस्त्याला आहे ना सगळे काय म्हणतात त्याला, हा ब्लॉक मारून घ्या, कारण लहान लहान मुलं असतात तर ते लक्ष देत नाही नगर परिषद.